श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंताच्या अलौकिक कथा सांगत असताना भगवंतानी उखळाला ओढून ओढून दोन मोठ्या वृक्षांना पाडल्याची कथा सांगितली. हे ऐकल्यावरती राजा परीक्षितीने बघितलं, महाराज दोन वृक्ष पडले, आपण सांगितलं की त्यातनं दोन दिव्य ज्योती बाहेर पडल्या, ह्या दिव्य ज्योती कोण होत्या? त्यावेळेला शुकाचार्य म्हणतात, राजा पुरा नारद शापेन वृक्षतां प्रापितौ मदात नलकूबर मणिग्रीवा वितिख्यातो श्रियान्वितौ. परीक्षिता, हे अगोदर कुबेराचे पुत्र होते, ते दोन अर्जुन वृक्ष झाले. का बरं झाले? कारण नलकुबर आणि मणिग्रीव हे दोघंही जण विपुल ऐश्वर्य संपन्न होते. त्यांना त्या ऐश्वर्याचा गर्व झाला. त्यांनी देवर्षी नारदांचा अवमान केला, त्यामुळे त्यांना ही वृक्षाची योनी प्राप्त झाली. हे ऐकल्यावरती राजांनी हात जोडले आणि विचारलं, महाराज मला विस्ताराने सांगा. कथ्यतान भगवन्नेतत् योशापस्य कारणम. भगवन, आपण मला हे सांगा की नलकुबर आणि मणिग्रीव यांना शाप का बरं मिळाला? त्यांनी असं कोणतं निंद्य कर्म केलं होतं की ज्यामुळे देवर्षींनाही क्रोध आला? शुकाचार्य म्हणतात, राजा नलकुबर आणि मणिग्रीव हे दोघंही कुबेराचे पुत्र. ते रुद्राचे गण असूनही त्यांचा गर्व वाढत गेला. एक दिवस ते दोघेही जण मंदाकिनी नदीच्या तटावर कैलास पर्वताच्या रमणीय उपवनामध्ये वारुणी मदिरा पिऊन मदोन्मत्त झाले. वारुणी मदिरां पीत्वा मदाघूर्णितलोचनौ. नशेमुळे त्यांचे डोळे भिरभिरत होते. पुष्कळ स्त्रिया त्यांच्याबरोबर गाणे वाजवणे करीत होत्या आणि ते फुलांनी लहरलेल्या वनामध्ये त्यांच्याबरोबर विहार करत होते. त्यावेळी कमळांच्या ताटव्यांनी शोभणाऱ्या गंगेमध्ये स्त्रियांसह शिरून हत्तीणींसह हत्तीही जलक्रीडा जसे करतात त्याप्रमाणे ते जलक्रीडा करायला लागले. परीक्षिता, कर्मधर्म संयोगाने देवर्षी नारदांची स्वारी तिथे आली.
त्यांना पाहून ते उन्मत्त झालेले आहेत हे जाणले. आता साहजिकच आहे, त्यांचा उन्मत्तपणा काही कमी होत नव्हता. आता देवर्षी नारदांना आलेलं पाहून विवस्त्र अप्सरा मात्र लाजल्या. शापाच्या भीतीने त्यांनी ताबडतोब कपडे परिधान केले, पण त्या नग्न यक्षांनी मात्र ते काही केलं नाही. जेव्हा देवर्षी नारदांनी पाहिलं की ते देवपुत्र असून सुद्धा ऐश्वर्यमदानी आंधळे आणि मदिरापान करून उन्मत्त झाले, तेव्हा नारदांनी त्यांच्यावर कृपा करण्यासाठी त्यांना शाप देत म्हटलं, नह्यन्योजुषतो जोशान बुद्धिभ्रंशो रजो गुणः श्रीमदादाभिजात्यादिर यत्र स्त्री द्युतमासवः. जे लोक प्रिय विषयांचं सेवन करतात त्यांच्या बुद्धीला बिघडवणारा महत्त्वाचा दोष म्हणजे संपत्तीची नशा. रजोगुणी कर्म आणि कुलीनता आदी अभिमान सुद्धा त्यापेक्षा अधिक बुद्धिभ्रंश करणारा नाही, कारण संपत्तीच्या पाठोपाठ स्त्री, जुगार आणि मद्य ही असतातच. श्रीमदाने अंध होऊन इंद्रियांचे गुलाम झालेले क्रूर पुरुष आपल्या नाशवान शरीराला अजरामर समजून आपल्यासारख्या देहधारी पशूंची हत्या करतात. ज्या शरीराला भूदेव, नरदेव, देव आदी नावांनी संबोधलं जातं त्याची शेवटी काय अवस्था होती? त्यात किडे पडतात, पशुपक्ष्यांनी खाऊन त्याची विष्ठा बनते किंवा ते जळून राखेचा ढीग होतात. त्याच शरीरासाठी प्राण्यांशी द्रोह करण्यामध्ये मनुष्याला कोणता स्वार्थ वाटतो? असं केल्याने शेवटी नरकाची प्राप्ती होती. देवर्षी नारद बघतायत, हे शरीर कुणाची संपत्ती आहे ते सांगा तर खरं. अन्न देऊन पालनपोषण करणाऱ्याची आहे की गर्भाधान करणाऱ्या पित्याची आहे? हे शरीर त्याला 9 महिने पोटात बाळगणाऱ्या मातेचं आहे की त्याच्याही आईवडिलांचं आहे? जो बलवान पुरुष बळजबरीने याच्याकडून काम करून घेतो त्याचे की पैसे देऊन खरेदी करणाऱ्याचे? हे शरीर त्या जाळणाऱ्या आगीचं आहे का त्याला खाऊ इच्छिणाऱ्या कोल्ह्या कुत्र्यांचं आहे? हे शरीर प्रकृतीपासून उत्पन्न होऊन तिच्यामध्ये सामावून जाणारी एक सामान्य वस्तू आहे. अशा स्थितीत मूर्खाशिवाय दुसरा कोण बुद्धिमान मनुष्य याला आपला आत्मा मानून त्याच्यासाठी दुसऱ्यांचे प्राण घेईल? जो उन्मत्त श्रीमदाने आंधळा झालाय त्याला दृष्टी येण्यासाठी दारिद्र्य हेच सर्वात प्रभावी अंजन आहे, कारण दरिद्री मनुष्यच इतरांना आपल्यासारखे मानतो. ज्याच्या शरीराला एकदा काटा टोचला असतो तो कोणत्याही प्राण्याला असा काटा टोचू नये असं मानतो.
कारण आपल्याला झालेल्या पीडेवरून दुसऱ्या जीवाला सुद्धा असंच दुःख होतं हे त्याला कळतं, परंतु ज्याला कधी काटा टोचलाच नाही तो त्या दुःखाची काय कल्पना करणार. मंडळी, दासबोधामध्ये समर्थांनी याचा अवश्य उल्लेख केलेला आहे की आपलाच चिमटा घेतला, आपल्याला जर चिमटा घेतला आपल्याला दुःख होतं, मग आपल्याहून पराला जाणीत जावे. समर्थांनी आवर्जून सांगितलं की आपण आपल्याहून जाणलं पाहिजे. दारिद्र्याला गर्व असत नाही, सर्व प्रकारच्या मदांपासून तो दूर असतो. उलट दैववशात त्याला जो त्रास सोसावा लागतो तीच त्याच्यासाठी मोठी तपश्चर्या असती. ज्याला रोजच्या भोजनाची मारामार असती, भुकेने ज्याचं शरीर दुबळं झालेलं असतं, त्या दारिद्र्य माणसाला इंद्रियसुद्धा अशक्त झालेली असतात आणि त्यामुळे भोगांसाठी तो दुसऱ्या प्राण्यांना दुःख देतच नाही. अशा रीतीने तो हिंसेपासून सुद्धा परावृत्त होतो. साधू पुरुष जरी समदर्शी असले तरी सुद्धा त्यांचा सहवास दरिद्री माणसांना सुलभ आहे, कारण त्याचे भोग तर अगोदरच सुटलेले असतात. आता संतांच्या संगतीने त्याची लालसा सुद्धा नाहीशी होते आणि लवकरच त्याचे अंतःकरण शुद्ध होते. शुकाचार्य म्हणतायत, परीक्षिता, देवर्षी नारद तत्वज्ञान सांगतायत की खरंच हा यांच्यामध्ये मद आला कशामुळे, तर संपत्ती अतिनिंद्य पाप घडवी उन्माद अंगी जडे. त्यामुळे साधूनां समचित्तानां मुकुंद चरणैषिणाम. राजा, ज्या महात्म्यांच्या चित्तांमध्ये सर्वांबद्दल समभाव आहे, जे फक्त भगवंताच्या चरणी लीन असतात, त्यांना दुर्गुणांची खाण असणाऱ्या आणि धनाच्या मदाने उन्मत्त झालेल्या दुष्टांशी काय कर्तव्य आहे, त्यांची उपेक्षा करणंच योग्य आहे. असं समजून हे दोन्ही यक्ष वारुणी मदिरेचे पान करून उन्मत्त आणि धनाच्या मदाने आंधळे झाले आहेत. इंद्रियांचे गुलाम असणाऱ्या या स्त्री लंपटांचा अज्ञानजनित मद आपण नाहीसा केला पाहिजे. हे लोकपाल कुबेराचे पुत्र असूनही मदोन्मत्त होऊन अज्ञानात बुडालेले आहेत. आपण विवस्त्र आहोत याचं भान सुद्धा यांना नाही, म्हणून हे दोघंही आता वृक्ष होण्याच्याच योग्यतेचे आहे. तसे झाले तर यांना पुन्हा असा अभिमान निर्माण होणार नाही. तिथे सुद्धा माझ्या कृपेने यांना भगवंताची स्मृती राहील आणि माझ्या अनुग्रहामुळे देवांची 100 वर्ष झाल्यानंतर यांना कृष्णांचं सानिध्य लाभल. मग पुन्हा भगवंताच्या चरणाविषयी प्रेम उत्पन्न होईल. अशा प्रकारे शाप आणि उशाप देऊन देवर्षी नारद तिथून निघून गेले. शुकाचार्य म्हणतात, राजा, एव मुक्त्वा स देवर्षीर्गतो नारायणाश्रमम. असं म्हणून देवर्षी नारदांची स्वारी नारायणांच्या आश्रमाकडे निघून गेली. नलकूबरमणिग्रीवा वासतुर्यमलार्जुनौ. नलकुबर आणि मणिग्रीव हे दोघंही एकाच वेळी अर्जुन वृक्ष होऊन यमलार्जुन नावाने प्रसिद्ध झाले. आपल्या परमभक्त देवर्षी नारदांचं वचन सत्य करण्यासाठी भगवान गोपाल कृष्णाची स्वारी हळूहळू हळूहळू उखळ ओढीत तिथे यमलार्जुन वृक्ष होते तिकडे आले. भगवंतांनी विचार केला की देवर्षी नारद मला अत्यंत प्रिय आहेत आणि हे दोघंही सुद्धा माझा भक्त कुबेर यांचे पुत्र आहेत, म्हणून महात्मा नारदांनी जे म्हणाले ते मी सत्य करील असा विचार करून राजा भगवान गोपाल कृष्णांनी दोन्ही वृक्षांच्या मधून निघाले. ते तिथून बाहेर पडले, परंतु उखळ मात्र तिरपे होऊन अडकून बसले. कमरेला दोरी बांधल्याने त्या मुलाने आपल्या पाठीशी असलेल्या उखळाला जोराने ओढले, मात्र तोच झाडांची सर्व मुळं उखडून गेली. सर्व बलविक्रमाचे केंद्र जे भगवान, त्यांचा थोडासा धक्का लागताच झाडांच्या फांद्या, खोडं, डहाळ्या आणि पानं यांचा थरकाप होऊन दोन्ही वृक्ष कडकड कडकड करीत जमिनीवर कोसळले. त्या दोन्ही वृक्षांमधून अग्निप्रमाणे तेजस्वी असे दोन सिद्ध पुरुष बाहेर पडले. त्यांच्या चमकणाऱ्या कांतीने दिशा उजळून गेल्या. त्यांनी सर्व लोकांचे स्वामी भगवान गोपालकृष्णांना जवळ येऊन त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं, नमस्कार केला आणि भगवान गोपालकृष्णांची त्यांनी स्तुती केली. हे त्यांचं पूर्वचरित्र होतं राजा. आता जेव्हा ते ज्योतिस्वरूप होऊन बाहेर पडले, भगवंताला नमस्कार केला, तेव्हा भगवंताची स्तुती करत ते म्हणायला लागले, कृष्ण कृष्ण महायोगिंस्त्वमाद्य पुरुष पर. हे महायोगेश्वर भगवान गोपालकृष्णा, आपण प्रकृतीच्या पलीकडील पुरुषोत्तम आहात. हे व्यक्त आणि अव्यक्त संपूर्ण विश्व आपलेच रूप आहे असं वेदवेत्ते जाणतात. त्वमेकः सर्वभूतानां देहास्त्वात्मेन्द्रियेश्वरः त्वमेव कालो भगवान विष्णुरव्यय ईश्वरः. आपण सर्व प्राण्यांचे शरीर, प्राण, अंतःकरण आणि इंद्रियाचे स्वामी आहात. आपण सर्व शक्तिमान, काल स्वरूप व्यापक तसंच अविनाशी ईश्वर आहात. त्वं महान प्रकृती सूक्ष्मा रजसत्त्वतमोमयी त्वमेव पुरुषोऽध्यक्ष सर्वक्षेत्र विकारवित. आपण महत्तत्व आणि सत्वगुण, रजोगुण, स्थूल तमोगुण, सूक्ष्म प्रकृती हे सगळं काही आपणच आहात. आपणच समस्त सूक्ष्म शरीरांचे कर्म, भाव, धर्म आणि सत्तेला जाणणारे सर्वांचे साक्षी परमात्मा आहात. आपण स भगवान सर्वलोकस्य भवाय विभवाय च अवतीर्णोंश भागेण सांप्रतम पतिराशिषाम. प्रभो, ते सर्व अभिलाषा पूर्ण करणारे आपण सर्व लोकांचे लौकिक आणि अलौकिक कल्याण करण्यासाठी यावेळेला आपल्या संपूर्ण शक्तीनिशी अवतीर्ण झालाय. म्हणून नमः परमकल्याण नमः परममंगल वासुदेवाय शांताय यदुनाम पतये नमः. हे परमपुरुष कल्याण स्वरूप परममंगलमय स्वरूप भगवंता, आपणास नमस्कार असो. शांत सर्वांच्या हृदयात वास करणाऱ्या यदुवंशाधिपती भगवान गोपाल कृष्णा, आपणास नमस्कार असो. ह्यानंतर आम्ही आपल्या दासांचे दास आहोत. देवर्षी नारदांच्या अनुग्रहामुळेच आम्हाला आपले दर्शन झाले. आपण आम्हाला जाण्याची अनुमती द्यावी. भगवान, जाता जाता एक प्रार्थना आहे. वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायाम हस्तौ च कर्मसु मनस्तव पादयोर्नः स्मृत्यां शिरस्तव निवास जगत प्रणामे दृष्टिः सतां दर्शनेस्तु भवत्नुनाम. प्रभो, आमची वाणी आपल्या गुणांचे वर्णन करीत राहो, आमचे कान आपल्या कथा ऐकण्याकडे लागून राहोत, आमचे हात आपल्या सेवेत आणि मन आपल्या चरणकमलांचे स्मरण करण्यात रममाण हो, आमचे मस्तक आपले निवासस्थान अशा जगासमोर नम्र राहो आणि आमचे नेत्र आपले प्रत्यक्ष शरीर अशा संतांचे दर्शन घेत राहोत. शुकाचार्य म्हणतात, राजा, इत्थं संकीर्तितस्ताभ्याम भगवान गोकुलेश्वरः. त्यांनी गोकुळेश्वर भगवान गोपाल कृष्णांची अशा प्रकारे स्तुती केल्यानंतर दोरीने उखळाला बांधलेले भगवान हसत हसत त्यांना म्हणाले, तुम्ही मदाने आंधळे झाला होतात. अगोदरपासूनच मला हे माहीत होतं की परम कारुण्य देवर्षी नारदांनी शाप देऊन तुमचं ऐश्वर नष्ट केलं आणि हीच तुमच्यावर कृपा केली. साधूनां समचित्तानां सुतरां मत्कृतात्मनाम. जे समदर्शी साधू आहेत त्यांचे हृदय पूर्णपणे मला समर्पित आहे. त्या साधू पुरुषांच्या दर्शनाने संसार बंधन नाहीसे होतात, जसा सूर्यदर्शनाने अंधकार नाहीसा होतो. म्हणून नलकुबरा आणि मणिग्रीवा, तुम्ही माझेच अनन्य चिंतन करीत आपापल्या घरी जा. जी तुमच्यासाठी कल्याणकारी आहे त्या तुम्हाला इष्ट असलेल्या संसार चक्रातून सोडविणाऱ्या अनन्य भक्तीची प्राप्ती तुम्हाला झालेली आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, इत्युक्तौ तौ परिक्रम्य प्रणम्य च पुनः पुनः. भगवान असं म्हणाले तेव्हा त्या दोघांनी त्यांना प्रदक्षिणा घातली, वारंवार नमस्कार केला. यानंतर उखळाला बांधलेल्या त्यांची आज्ञा घेऊन ते उत्तर दिशेला निघून गेले. यापुढे काय कथा झाली उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.